नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल एक सुंदर व सोपे असे भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लोकमान्य टिळक सुंदर व सोपे भाषण. सर्वांना नमस्कार. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून ज्यांनी लोकांना स्वातंत्र्यासाठी जागं केलं ते म्हणजे लोकमान्य टिळक. आज मी अशा या थोर देशभक्त आणि समाजसुधारकाबद्दल बोलणार आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यात झाला. ते एक प्रभावशाली शिक्षक होते आणि पुण्यात डेक्कन एज्युकेशन सोसायटीची त्यांनी स्थापना केली. त्यांनी केसरी मराठीमध्ये आणि मराठा इंग्रजीमध्ये ही वृत्तपत्रे सुरू केली. या पत्रांद्वारे त्यांनी इंग्रजांविरुद्ध जनजागृती केली. त्यांनी सार्वजनिक गणेश उत्सव आणि शिवजयंती उत्सव सुरू करून लोकांना एकत्र आणलं. त्यांनी स्वदेशी वस्तूंचा प्रचार केला आणि परकीय वस्तू बहिष्कृत करण्याचं आवाहन केलं. टिळक हे पहिले नेते होते ज्यांनी भारतीय स्वातंत्र्याच्या लढायाला खऱ्या अर्थानं जन आंदोलनाचं रूप दिलं.
अशा या थोर क्रांती सूर्य लोकमान्य टिळकांना मनपूर्वक वंदन, नम्र अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.